पुण्यामधील भूखंडाच्या श्रीखंडाची सिरीज काही केल्या थांबायला तयार आहे असं दिसत नाहीये. लोकमान्य नगरचा विषय असो किंवा जैन बोर्डिंग असो, त्याच्या पाठोपाठ आता पुण्यातील कोरेगाव पार्कमधील भूखंडाच्या श्रीखंडाचा वाद समोर आला. महारवतनाची अठराशे कोटींची जागा ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटीमध्ये, म्हणजे जी ऍक्च्युअली गणिती भाषेत तशी वीस एकवीस कोटींची असायला हवी होती, ती तीनशे कोटी जी जागा आहे ती तीनशे कोटींमध्ये दिली गेली. आणि ती ज्यांचं नाव याच्यामध्ये येते ते आहेत पार्थ पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र. काय आहे एकूण प्रकरण आणि या आंदोलनाला म्हणजे ज्यांनी हे आंदोलन लावून धरलंय त्यांच्याशी आपण आज बोलणार आहोत, त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी मोरे आहेत. मोरेजी, काय आहे संपूर्ण प्रकरण?
एक दुरुस्ती करतो, ही जमीन सरकार दरबारी तीनशे कोटीची आहे, म्हणजे सरकारी किंमत तीनशे कोटीची आहे, पण शेतकऱ्यांना म्हणजे जमीन मालकांना त्याच्यावर असलेल्या कुळांना ही अमाऊंट मिळालेली नाही. ते गायकवाड शेतकरी असतील किंवा ज्यांचं कुळ म्हणून नाव लागले ते गेनू पासलकर असतील किंवा केशव ढमढेरे असतील, हे कुळ आता या ठिकाणी उपस्थित आहे, परंतु त्यांची कुठलीही मान्यता न घेता त्यांची कुठलीही मान्यता न घेता हा व्यवहार परस्पर गायकवाड शेतकरी कुटुंबियांच्या सह्या घेऊन हा पूर्ण केला गेला. खरं तर ते शीतल तेजवान या नावाची एक एजंट आहे जी सरकारमधल्या आमदारांच्या, खासदारांच्या, मंत्र्यांच्या जमिनीच्या व्यवहाराची एजंटगिरी करते. तिच्यावर गुन्हा दाखल खरं तर कर्मप्राप्त आहे. ज्या शेतकऱ्यांची जमीन दोन हजार सात सालापासून ही जमीन लाटण्याचा प्रकार सुरू केला, पाच हजार दे, दहा हजार दे, पंधरा हजार दे, कालांतराने पंचवीस हजार रुपये देऊन या जमिनीचे सर्व हक्क गायकवाड शेतकऱ्यांकडनं या शीतल तेजवानी यांनी स्वतःकडे घेतले. आणि आता याच्यावर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे थोरले सुपुत्र पार्थ अजित पवार आणि त्यांचे पार्टनर म्हणजे त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील, जे राणा जगजीत सिंह यांचे पुतणे आहेत, ज्यांची पार्श्वभूमी काय अख्ख्या भारताला आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अशा पाटील घराण्यातले दुसरे सुपुत्र, या दोघांची अमेडिया नावाची कंपनी आहे. या कंपनीनं हे सगळे राईट्स गायकवाड शेतकऱ्याकडनं खरेदी केले. कशा प्रकारे खरेदी केले तर शीतल तेजवानीकडे या शेतकऱ्यांची पॉवर ऑफ अटर्नी होती. त्यांना सांगितलं गेलं होतं की तुमची सरकार दरबारी अडकलेली जमीन ती आम्ही तुम्हाला सोडवून देऊ, म्हणून तुम्ही आम्हाला या सह्या द्या. त्यांची फसवणूक केली गेली, तुटपुंजे पैसे दिले गेले आणि त्यांच्या सह्या घेऊन पूर्णपणे खरेदी खत करून घेतण्यात आलं या अमेडिया कंपनीकडनं. आणि असं दाखवलं गेलं की सरकार दरबारी तुमचं जे जागेवर रिझर्वेशन आहे ते आम्ही तुम्हाला काढून देऊ. पण नंतर या कुळाचं काय झालं? कुळाचं सातबारावर या ठिकाणी हायलाइट केलेलं नाव आहे गेनू पासलकर आणि केशव ढमढेरे.
या शेतकऱ्यांचं काय, ज्यांनी जमीन जपली, राखली, शेती केली, ती आता शहरात आहे. मुंढवा हे शहरामध्ये आलं, कोरेगाव पार्कच्या लागून लगतचं हे शहर मुंढवा हे गाव, या गावातली असलेली शेतजमीन ही लाटली गेली आणि त्याच्यावर आता जो I T park उभं राहणार आहे, जे I T पार्कचं रजिस्ट्रेशन एका दिवसात केलं गेलं आणि याचं परवानगी मागण्याचं काम उद्योग खात्याकडे गेलं, ज्या योगे एकवीस कोटीची स्टॅम्प ड्युटी फक्त अठ्ठेचाळीस तासामध्ये माफ केली गेली. तुमच्या आमच्या जमिनीची परवानगी घ्यायला गेलो तर वर्षानुवर्षे रखडायला लागतं. कलेक्टर ऑफिसला जावा, तहसीलदार कार्यालयात जावा किंवा उद्योग खात्याकडे जावा, महसूल खात्यात जावा, पण तुमचं आमचं सर्वसामान्यांचं काम वर्षानुवर्षे केलं जात नाही. परंतु या मंत्री महोदयांच्या सुपुत्रांचं काम फक्त अठ्ठेचाळीस तासात मार्गी लागलं आणि एकवीस कोटीची फसवणूक या सरकारची केली गेली. हे सरकार म्हणजे कोण आहे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेच्या पक्षाकडचे मंत्री उदय सामंत यांच्याकडे हे उद्योग खातं आहे. सातत्यानं या युती सरकारच्या माध्यमातनं त्यांच्या लोकप्रतिनिधीकडनं, त्यांच्या मंत्र्यांकडनं पुणे शहराची लूट चाललेली आहे. पहिलं प्रकरण जे म्हणजे लोकमान्य नगरचं गेले अनेक महिन्यापासून गाजत आहे. त्यांना सरकारने परवानगी दिली म्हाडानी की तुम्ही तुमच्या सोसायट्या करून घ्या आणि तुमची तुमच्या बिल्डिंग तुम्ही विकसित करा. त्या योग्य तीन चार बिल्डिंग विकसित झाल्या सुद्धा, पण नवीन आमदार निवडून आले आणि त्यांचा डोळा या लोकमान्य नगरच्या भूखंडावर गेला आणि त्यांनी सगळ्या पर-, परवानग्या मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ताक्षरानं थांबवल्या. हा घोटाळा मोठा उघडकीस आला. त्यानंतर जैन धर्मियांचं जे बोर्डिंग आहे, ज्या ठिकाणी महावीर मंदिर आहे, त्या ठिकाणी एका बिल्डरानं इंटरेस्ट दाखवून ती जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला. त्याची पॉवर ऑफ अटर्नी घेतली गेली. त्याला मुख्यमंत्री महोदयांचा नातेवाईक असलेला धर्मादाय आयुक्त त्यांनी ही त्वरेनं परवानगी दिली गेली. हे सगळं सरकारचा वरदहस्त असो, त्या परवानग्या त्वरेने मिळतात आणि त्यामध्ये केंद्रीय मंत्री जे पुण्याचे खासदार आहेत त्यांचं नाव यामध्ये जोडलं गेलं. स्थानिक आमदार भाजपचे असून सुद्धा त्यांनी या बोर्डिंगचा व्यवहार रद्द करण्याकरता कुठलाही प्रयत्न केला नाही. चंद्रकांत दादा पाटील पुण्यातले मंत्री असताना सुद्धा त्यांनी प्रयत्न केला गेला नाही. ज्यांचं नाव या प्रकरणाशी जोडलं गेलं ते केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी पुढाकार घेऊन हा व्यवहार मी रद्द करतो आणि बोर्डिंगची जागा पुन्हा एकदा मिळवून देतो. पण खऱ्या अर्थानं हे तिघं बिल्डर या मंत्री महोदय यांच्याच पूर्वाश्रमीचे पार्टनर होते. मग दुसरं प्रकरण, तिसरं प्रकरण आता उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या सुपुत्रांचं, ज्यांनी हे चाळीस एकरांचा भूखंड जो लाटला, ज्यामध्ये अकरा एकर जमीन या केशव ढमढेरे यांच्या नावावर आहे, गो गेनू पासलकर यांच्या नावावर आहे, त्यांची कुठलीही मान्यता न घेता, त्यांची कुठल्याही सह्या न घेता फक्त गायकवाड शेतकऱ्यांची जमीन आहे असं दाखवलं गेलं आणि त्यांच्या सुद्धा सह्या फसवणुकीच्या मार्गात घेतल्या गेल्या. अशी सरकारची फसवणूक, शेतकऱ्यांची फसवणूक, कुळाची फसवणूक जमीन मालकाची फसवणूक, असं असले घाणेरडे व्यवहार करून या सरकारमधली लोक स्वतःच्या कुटुंबाचा फायदा, स्वतःच्या पक्षाचा फायदा एवढंच करू पाहतायत आणि तुम्ही आम्ही असल्या नालायक सरकारला निवडून देतोय, ही फार मोठा शोकांतिका आहे.
तीनही प्रकरणांमध्ये, मग ते लोकमान्य नगरचा असो, जैन बोर्डिंगचा असो किंवा आता ह्या ज्या परवानग्या आणि पासिंग होत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी प्रशासकीय वर्ध असं दिसतोय. म्हणजे प्रशासन सुद्धा तितक्या जलद गतीनं सत्ताधाऱ्यांच्या बाजूने हलतंय. वाटत नाही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाईचा बडगा तितकाच ताकदीनं उगारला गेला पाहिजे.
शीतल तेजवानीला एजंट म्हणून पाठवलं गेलं, जमीन लाटली गेली. पार्थ पवारनी अमेडिया नावाची कंपनी स्थापन केली, जिचं भाग भांडवल फक्त एक लाखाचं आहे आणि सरकार दरबारी या जमिनीची किंमत तीनशे कोटी आहे. बाजारभावानुसार या जमिनीची किंमत दोन हजार कोटी आहे आणि ही बिल्डिंग ज्यावेळी I T park होईल त्याची किंमत लाखो कोटी रुपये होणार आहे. हे सगळं ओळखून I T park अंमलबजावणी कायद्यानुसार याचे पळवाट शोधून उद्योग खात्याकडनं फक्त दोन दिवसामध्ये बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हा अर्ज उद्योग संचालनालयामध्ये दाखल झाला आणि चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी याला स्टॅम्प ड्युटीची मान्यता उद्योग खात्याकडनं मिळाली. इतकं सरबार सरकार दरबारनी सरकारच्या लोकांचं, लोकप्रतिनिधींचं, त्यांच्या कुटुंबियाचं काम एवढ्या जलद गतीनं त्यांच्या वरद असताना होतंय, म्हणून आम्ही या दोघांचा राजीनामा मागतोय. त्याचप्रमाणे तहसीलदार कार्य कार्यालयाकडनं जी काय कागदपत्रांची पूर्तता, जी काय मान्यता लागणार होती ती त्वरित दिली गेली. नंदू येवले नावाचे तहसीलदार आहे, आज त्यांचं घाई गडबडीनं निलंबन करण्यात आलं. पण एवढं हे प्रकरण थांबून चालणार नाही, याची उच्चस्तरीय चौकशी करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री पार्थ पवार ज्यांनी लोकसभा निवडणूक पुण्यातनं निवड लढवली होती मावळ लोकसभा मतदारसंघातनं, असे हे सगळे लोक यामध्ये अडकणार आहेत. हा व्यवहार पारदर्शकरित्या झालेला नाही, अनियमितपणा या व्यवहारामध्ये दिसून येतो. त्याचप्रमाणे दुय्यम निबंधकाकडं खरं तर खऱ्या अर्थानं आपण दाद मागू शकतो, पण ते सुद्धा या ठिकाणी मॅनेज झालेले दिसून येतात. त्यांनी सुद्धा या प्रकरणाला क्लीन चिट देऊन हा व्यवहार घडून आणला. सगळ्यांच्या खरं तर सह्या या ठिकाणी हव्या होत्या, पण या ठिकाणी मार्क केलेले हे जे कुळाचं नाव यांचे लागलेले आहे वर्षानुवर्षे, त्यांची कुठेही मान्यता घेतलेली दिसत नाही. त्यामुळे दुय्यम निबंधकाचं ऑफिस सुद्धा या गैरप्रकारामध्ये सामील आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे क्रमप्राप्त आहे.
आपण थोड्या वेळापूर्वी शिवसेनेकडून या सगळ्या विषयावरती आंदोलन घेतलं आणि पुढे देखील आपण या विषयावरती कशा पद्धतीनं पाठपुरवठा करणार आहात, ग्राउंड जो काय त्याच्यासाठीचा प्लॅन आहे तो कशा पद्धतीने आपण वर्क करणार आहोत?
जिल्हाधिकारी माननीय डुडी साहेबांनी आजच या विषयावर हात झटकलेले आहेत की हा व्यवहार गैरव्यवहार आहे, चुकीचा व्यवहार आहे, चुकीच्या लोकांवर आम्ही कारवाई करू अशी त्यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पाठपुरावा करू आणि दोषी अधिकारी असतील, दोषी मंत्री असतील, दोषी तहसीलदार असतील, दोषी दुय्यम निबंधक असतील, दोषी एजंट असतील, अशा सर्वांवर कारवाई करण्याची मागणी करू आणि सरकार दरबारी उपमुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे ही मागणी करू.
तर आपण आत्ता संजयजी मोरे जे शिवसेनेचे शहर प्रमुख त्यांच्याकडून ऐकलं की कशा पद्धतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये मग प्रशासन असेल, सत्ताधारी असेल, सत्ताधाऱ्यांचे बगलबच्चे असतील, त्यांनी या प्रकरणांमध्ये ज्या जमिनी आहेत त्या लाटलेल्या आहेत. एकूणच या सगळ्या प्रकरणाची ए टू झेड स्टोरी आपण आज जाणून घेतलेली आणि पुढे देखील या विषयात कशा डेव्हलपमेंट होणार आहेत त्या देखील आपण लक्ष ठेवून असणार आहोत. या सगळ्या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं ते आम्हाला आवर्जून आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि पाहत राहा Sadetod. धन्यवाद.